मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्या राज्याचे सन्मान्य भारताचे निवडणूक आयोगाचे आयुक्त सन्माननीय गोयल साहेब, अरुण गोयल साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांची निवड कशी झाली, सुप्रीम कोर्टाने आक्षेप का घेतला, ते कुणाच्या मर्जीतले होते, हा संशोधनाचा विषय. पण त्यांच्या नेतृत्वाखाली देशातली अत्यंत जबाबदारीची लोकसभा निवडणूक होणार होती आणि ती निवडणूक या देशामध्ये महत्त्वाच्या टर्निंग पॉइंटवर होती, कारण या देशामध्ये उद्याच्या लोकसभेच्या निमित्तानं काहीतरी देश देशाला एक वेगळा मेसेज मिळणार आहे. लोकशाहीबद्दल असेल, आधुनिक हुकुमशाहीबद्दल असेल किंवा नागरिकांच्या हिताबद्दल असेल, जे जे काही असेल ते या देशाचं असेल, अशा पद्धतीची लोकसभेची निवडणूक होती. परंतु आपल्या राज्याचे निवडणूक आयुक्त, अर्थात देशाचे, राज्याचे म्हणत असताना भारताचे निवडणूक आयोगाचे प्रमुख म्हणूया, पण ते आता राहिलेले नाहीत. त्यांनी राजीनामा दिला. अरुण गोयल साहेबांनी राजीनामा जो काही निवडणूक आयोगाचा दिलेला आहे, याच्यातून देशाला काय संदेश द्यायचा याच्याबद्दल तुम्हाला आम्हाला चर्चा गांभीर्यानं करावी लागेल. आज जर एक निवडणूक आयोगाचे प्रमुख जे भारताचं महत्वाचं कायदेशीर, साधी गोष्ट नाही, कायदेशीर जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारून घटनात्मक पदावर बसून सुद्धा जर ते राजीनामा देत असतील तर कदाचित तीन चार गोष्टीची चर्चा करणं गरजेचे आहे. आणि पाचवी चर्चा म्हणजे निवडणूक आयोगाचे अध्यक्षच, आपलं भारताच्या निवडणूक आयोगाचे आयुक्तच, प्रमुखच, जे तुम्हाला गोड वाटेल ते तुम्ही समजून घ्या. एकतर ते स्वतः निवडणुकीला उभे राहणार आहेत की त्यांच्यावर सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा दबाव आहे, दबावात त्यांनी हा निर्णय घेतला की या देशामध्ये काहीतरी घडामोडी होत आहेत, काहीतरी घडामोडी अजून होतील आणि देशामध्ये तुम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळेल.
ही वादळापूर्वीची शांतता आहे का? या शांततेतून देशामध्ये प्रशासकीय लेवलवर, सरकारी किंवा इतर गोष्टी सोडून द्या, प्रशासकीय लेवलवर अधिकारी दबावाखाली काम करतायत का, किंवा त्यांच्याकडून सरकारला वाटेल असे निर्णय त्या ठिकाणी लावून घेतायत का? आता ह्यांची जबाबदारी संपली, काम संपलं, उद्या माननीय सर्वोच्च न्यायालय सुद्धा ह्यांना फटकरेल अशी काही शक्यता आहे का? या विषयावर मित्रांनो आपण चर्चा केली पाहिजे. तुम्ही आम्ही भारताचे नुसते नागरिक नाही तर त्या त्या राज्याचे रहिवासी सुद्धा आहेत. तुम्हाला आम्हाला या भारतीय संविधानाने मूलभूत हक्क अधिकार दिलेत आणि सगळ्यात महत्त्वाचा अधिकार ह्या अरुण गोयल साहेबांच्या आयोगाच्या माध्यमातून हा देशामध्ये राबवला जातो, तो म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जो मतदानाचा हक्क आहे, या देशाचा प्रत्येक लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देऊ शकता साहेब. पण आता झालंय कसं, लोकशाहीचा चुकीच्या पद्धतीने गैरवापर करून, कायद्याचा चुकीच्या पद्धतीने गैरवापर करून आधुनिक अघोषित जी हुकुमशाही, हिटलरशाही आमच्या देशामध्ये लागू झाली, ती प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आहे का, हा संशोधनाचा विषय. मला आठवतंय, निवडणूक आयोग आम्हाला फक्त निवडणुकीमध्येच आठवतो, पण या दोन अडीच तीन वर्षामध्ये आम्हाला तो दररोज त्याच्यावर चर्चा करावी लागती. त्या आयोगाचे प्रमुख अरुण गोयल साहेब आहेत, ज्यांनी राजीनामा दिला. तुम्ही म्हणाल कुठल्या गोष्टीसाठी? राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची चर्चा करून दोन पक्ष फोडले. ज्यावेळेस शिवसेना नावाचा पक्ष या महाराष्ट्राच्या हितासाठी जो काही काम करतोय तो फोडण्याचं किंवा पक्ष आणि चिन्ह पळवण्याचं काम झालं. खरं तर उद्धव ठाकरे साहेबांच्या त्या शिवसेना भवनमध्ये पक्षाच्या नावाची आणि चिन्हाची चोरी झाली, त्याची चर्चा निवडणूक आयोगाकडे झाली. त्यावेळेस आम्हाला अचानक निवडणूक नसताना निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी आठवण आली. पण हेच आयुक्त आहेत, हेच प्रमुख आहेत निवडणूक आयोगाचे भारताचे, ज्यांनी तो निवाडा. याचा अर्थ हा काही साधी लढाई नव्हती, ही काही अशी तशी लुटूपटूची लढाई नाही, तर या देशातल्या सक्षम संवैधानिक लोकशाहीचा जो काही सध्याच्या परिस्थितीमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा कार्यक्रम होतोय त्याची लढाई होती. परंतु कदाचित असा संशय, मी जे आयोगाच्या अध्यक्षांनी पाच गोष्टीसाठी का राजीनामा दिला असेल, त्या पाच गोष्टीवर चर्चा करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, की आयोगाच्या या आयुक्तांकडून जे भारतासाठी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करते, अशी मला शंका आहे की दबावापोटी त्यांच्याकडून काही निर्णय जे करून घेतले ते आता महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रातल्या दोन पक्षांना ज्या पद्धतीनं मूळ नेत्यांना न देता ज्यांनी पक्षातून पक्षांतर केलंय, बाहेर पडलेत, अशा नेत्यांना त्याचं सगळी मालकी हक्क दिला आणि तो कदाचित गोयल साहेबांच्या मनाला पटलेला नसावा. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने समजून घ्या, याच्या अगोदर सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जे प्रमुख आहेत जस्टिस लोहिया आणि त्यांचे सहकारी, तुम्हाला आठवत असेल दोन तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी किंवा पहिल्या पंचवार्षिकच्या काळामध्ये किंवा त्याच्या उत्तरार्धामध्ये सुप्रीम कोर्टाच्या सगळ्या निर्णयामध्ये सुद्धा हस्तक्षेप केला जातोय. हे तुम्ही आम्ही नाही चर्चा करत, अजिबात आपली चर्चा नाही. ही चर्चा जस्टिस जे सुप्रीम कोर्टामध्ये न्याय देण्याचं काम करतात त्या पाच लोकांनी बाहेर येऊन केली होती, सरकारच्या विरोधात भूमिका मांडली होती. त्यावेळेस सुद्धा देशामध्ये कशा पद्धतीची अस्वस्थता आहे हे तुमच्या माझ्या लक्षात आलेलं होतं, विसरू नका. मग ह्या दुसऱ्या मुद्द्यामध्ये गोयल साहेबांना हे सुचवायचंय का की आम्ही सुद्धा असंतुष्ट आहोत, पण माझ्यात काय तेवढी हिंमत नाही, मी आयोगाच्या कार्यालयाच्या बाहेर खुर्ची टाकून पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर दबाव येतोय हे सांगायचं त्यांचं काही मत कॅल्क्युलेशन होतं का, हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. तिसरं सध्या सध्याचं महत्वाचं कारण, उद्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, अहो बारा ते पंधरा तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागेल अशी शक्यता होती आणि त्याच्या अगोदरच भारताच्या निवडणूक आयोगाचे प्रमुखच जर राजीनामा देत असतील तर उद्याची होणारी निवडणूक हे निपक्षपाती होईल की नाही, ईव्हीएमचा गैरवापर याच्यामध्ये केला जाईल का, का महाराष्ट्रामध्ये जे अतिरिक्त उमेदवार पाचशे हजार उभे राहणार आहेत आणि त्याच्यामध्ये लोकशाही जी काही संवैधानिक त्या ठिकाणी हक्क अधिकार दिलेले आहेत त्याच्या त्याच्यामध्ये ईव्हीएम बाद झाली आणि ईव्हीएम बाद करण्याचा निर्णय त्याच आयोगाच्या अध्यक्षाकडे, कारण धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय तीनशे अडुसष्टच्या वर जर उमेदवार गेले, तीनशे अडुसष्ट उमेदवार असेल ईव्हीएम चालेल, पण तीनशे अडुसष्टच्या पुढे गेले तर मात्र चालणार नाही, मग बॅलेट पेपर. आणि त्यावेळेस सरकार दबाव आणेल म्हणून त्यांनी राजीनामा दिला का, नेते दबाव दबाव आणतील?
बघा, महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला पटत असेल नसेल, तुम्हाला वाटत असेल की मी नुसतं बडबड करतोय, नाही. आयोगाने जो म्हणजे गोयल साहेबांनी जो राजीनामा दिलाय, ये तो झाकी है. बघा, प्रशासनामधून अजून वेगळ्या वेगळ्या ब्रेकिंग न्यूज येतील. थोडी देर रुको, ये सभी बाकी है. चौथा महत्वाचा मुद्दा आहे आणि तो मुद्दा तुमच्या माझ्या मताशी निगडीत आहे. सरकारमध्ये सरकारमधली किंवा विरोधी पक्षातली लोक जर लोकांकडे मतं मागायला जाणार आहेत आणि लोकांमध्ये जर सध्याच्या सगळ्या व्यवस्थेबद्दल असंतोष असेल आणि प्रशासकीय यंत्रणा जर चांगल्या वाईट पद्धतीनं दबावाखाली राहणार की नाही राहणार हा आपल्याला भविष्यातच कळेल. पण या सगळ्या माध्यमातून जर कदाचित आयोगाच्या प्रमुखांना जर कोणी ऑफर दिली असेल की तुम्हीच निवडणूक लढा किंवा रिटायरमेंट जवळ आले असेल किंवा असंख्य कारण असेल म्हणून कदाचित हा निर्णय घेतला का, का त्यांना स्वतःलाच उभं राहायचंय, खासदार व्हायचंय किंवा दुसऱ्या मागच्या दरवाजाने राज्यसभेवर जायचंय, असंख्य कारण असतील, याच्यामुळे हे सगळं होत आहे का? पाचवं सगळ्यात महत्वाचं, सुप्रीम कोर्ट माननीय निवडणूक आयोगाचे जे काही प्रमुख होते, आयुक्त होते आणि तेही भारताचे, त्यांची निवडच वैध ठरवली आणि उद्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर काही निर्णय घेतला तर तो आपल्यासाठी अत्यंत वाईट आहे. आणि दुसरी गोष्ट, नियुक्तीवरच ज्यावेळेस आक्षेप असतो त्यावेळेस चर्चा होणारच आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हा निकाल आपल्या विरोधात जाईल असं वाटत असेल म्हणून राजीनामा दिला, मला तर असं वाटतंय. आणि ही गोष्ट खरी आहे. मी सुरुवातीला सांगितलं, जी काही अघोषित दबाव सरकार, प्रशासन आणि या सगळ्यावर वाढतोय त्याच्यामध्ये कुठलाही प्रमुख प्रशासकीय नेता, अधिकारी, नेता म्हणजे मंत्री, प्रशासन म्हणजे सगळं प्रशासन, केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारं, राज्य सरकारच्या अंतर्गत येणारं, हे जर जसं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावर मला चर्चा करायची आहे ते म्हणजे सहावा महत्त्वाचा मुद्दा, आणि मग मी मूळ मुद्द्यावर येतो. आयोगाला असं वाटतंय का की केंद्रीय एजन्सीचा, मग ईडीचा असेल, सीबीचा असेल, सीबीआयचा असेल, आयोगाचा, निवडणूक आयोगाचा असेल, सरकारकडून फक्त सूडबुद्धीनं एखाद्यावर कारवाई करण्यासाठी गैरवापर होत असेल आणि घटनात्मक चौकटीत राहून कोणीही काम करत नाही, करू दिलं जात नाही, किंवा त्यांनाच वेगळ्या पद्धतीनं वापर करून घेतला जातोय. या सगळ्या कारणामुळं आयोगाने ज्यावेळेस हे सगळं लक्षात आलं त्यावेळेस गोयल साहेब जे प्रमुख आहेत भारताचे निवडणूक आयोगाचे तेच त्या ठिकाणी बाहेर पडले, तर अजून बरेच लोक राजीनामा देतील अशी शक्यता वाटत नाही का? कारण सगळे जर दबावापोटी हे सगळं करत असतील, होत असेल तर लोकांना त्याच्यामधून शंका येते. म्हणून मी म्हणतोय प्रत्येकाला गुलामाला गुलामासारखं त्या ठिकाणी वापरलं जातंय, वावरलं जातंय. आणि म्हणून हे सगळे जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, शंभर टक्के जरी ते काही इतर करत असतील तर मनाला स्वतःला त्यांच्या जर वाईट वाटत असेल म्हणून त्यांनी हा जर निर्णय घेतला असेल तर भारतातल्या देशातल्या तुमच्या माझ्यासारख्या जिवंत विचारांच्या लोकांनी त्या राजीनाम्याकडे कसे पाहायचं हे माझं मी मत मांडण्याचं काम केलेलं आहे. मला असं वाटतं दबाव असल्याशिवाय अचानक निवडणुका तोंडावर आहेत. म्हणजे एक उदाहरण देतो, लग्न जमलंय, लग्न ठरलंय, साखरपुडा झालाय आणि आता नवरदेवाला बहुल्यावर उभा करायचंय आणि नवरदेवाला बोहल्यावर उभा करत असताना सावधान म्हणायच्या क्षणालाच नवरा जर त्या लग्न मंडपातून पळून जात असेल तर त्याला काय म्हणायचं? हीच गत ह्या निवडणूक आयोगाच्या म्हणजे प्रमुखांची राजीनामा दिलाय म्हणून झाली की काय अशी मला शंका वाटते. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सांगावं, परंतु तुम्ही तुमचं मत खाली कमेंटमध्ये नमूद करावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. परंतु अस्वस्थता आहे सगळ्यांमध्ये आहे आणि ती निदर्शनास येते आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.